नवा मोंढा व्यापारी मित्र मंडळाच्या वतीने आज नवा मोंढा येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यालयासमोर शिवजन्मोत्सवानिमित्ताने छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यात आले व आमदार प्रताप पाटील चिखलीकर, आमदार बालाजी कल्याणकर, आमदार आनंद बोंढारकर यांच्या हस्ते खिचडीचे वाटप करण्यात आले व रक्तदान शिबिराचे आयोजनसुद्धा करण्यात आले होते. यावेळी शेकडो युवकांनी रक्तदान केले.
त्यांनी अन्नदानाचा आणि महारक्तदान शिबिराचा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं अतिशय स्तुत्य कार्यक्रमाचं आयोजन आमचे काकांडीकर मामा आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी मिळून केलेलं आहे. मी सर्व संयोजक मंडळीचं या ठिकाणी मनापासून कौतुक करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये आणि शांततेनं साजरी करावी अशा पद्धतीचं आवाहन मी सर्व जनतेला करतो. माझ्या वतीनं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं शिवजयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त आमचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त नवा मोंढा व्यापारी मित्रमंडळाच्या वतीनं सर्व आडत व्यापारी असोसिएशन सर्वांच्या वतीनं, मार्केट कमिटीच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे हे वर्ष सातवं वर्ष असल्यामुळं अति जल्लोषात कार्यक्रम साजरा होत आहे. आणि आज आजच्या आमच्या कार्यक्रमाचे उद्घाटक नांदेड दक्षिणचे आमदार आनंदराव बोंढारकर आहेत आणि प्रमुख पाहुणे म्हणून नांदेड उत्तरचे आमदार बालाजीराव क कल्याणकर आहेत आणि प्रमुख पाहुणे प्रताप पाटील चिखलीकर सुद्धा येणार आहेत. तरी सर्वांच्या वतीने आम्ही हे दरवर्षीप्रमाणे हे कार्यक्रम करतो आणि सर्वात जास्त यावर्षी आम्ही रक्तदान तीन वर्षापासून रक्तदानाचा सुद्धा आम्ही कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि रक्तदानाला आता आमच्या इथे लाईन लागलेली आहे. खरंच आम्ही या शिवभक्तांचं मनापासून आभार व्यक्त करतो, कारण आम्ही त्यांना काल हे विनंती केली होती की बाबा जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान दिलं पाहिजे आणि या रक्तदान झाल्याच्या नंतर लगेच महाप्रसादाचा सुद्धा कार्यक्रम चालू आहे आणि सर्वांच्या वतीनं पुन्हा पुन्हा आम्ही असेच कार्यक्रम करू आणि सर्वांना आम्हाला असंच सहकार्य करू असे मी सर्व व्यापारी बंध बांधवांना मनापासून विनंती करतो आणि सर्वांचे धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.